श्री स्वामी समर्थ. समर्पण म्हणजे असतं तरी काय, तर स्वतःला अर्पण करणं, एक प्रकारे स्वतःची आहुती देणं. मग ते कुठल्याही गोष्टीसाठी असो, ईश्वर प्राप्तीसाठी असो, संसारासाठी असो, देशासाठी असो, समाजसेवेसाठी असो की तुमच्या निहित कामासाठी असो, म्हणजेच तुमच्या धंदा व्यवसायासाठी असो. जेव्हा तुम्ही कुठल्याही गोष्टीसाठी समर्पित, अर्पित होता, तेव्हा ती गोष्ट तुमच्या जीवनात भरभरून वाहू लागते. हे जगाच्या पाठीवर कुठेही जा, हेच सत्य तुम्हाला दिसेल. ह्याला तुकाराम महाराज साध्या भाषेत म्हणतात, जेव्हा हा जीव कष्ट करून स्वतःचा बळी देतो, म्हणजेच सर्वस्व देतो, तहानभूक हरपतो, स्वतःला समर्पित करतो, तेव्हा त्याच्यावर कृपा होते, कृपेचा वर्षाव होतो. यालाच दुसऱ्या भाषेत आपण विषयातले, क्षेत्रातले तज्ज्ञ म्हणतो, कारण त्या विषयासाठी, गोष्टीसाठी तुमची ऊर्जा खर्च केलेली असते, कष्ट केलेले असते. मग ती ऊर्जा तुम्हाला त्याचे फळ देणारच, या जन्मी किंवा पुढच्या जन्मी. जसे की कलावंत, गायक आपलं आयुष्य कलेसाठी समर्पित करतात, त्याचं फळ त्यांना कधी ना कधी मिळतंच. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, जीव देधलिया पायी. श्री स्वामी समर्थ.